विरोध करत असतील तर ओबीसी विरोधी मेळाव्यांना जे जास्त सपोर्ट करत असतील त्यांचं राजकीय नुकसान ओबीसी करू शकतात राजकारणाची मंत्रीपदाची मला परवा नाही जे करत असतील त्यांना करू दे प्रयत्न केले तर मार्ग मिळेल याचा अर्थ असा नाही की तुम्ही लोकांची घरं पेटवाल असं छगन भुजबळ यांनी घणाघात केला काही ना वाटते उद्या की उद्या आरक्षण मिळाले की शंभर टक्के आपल्या मुलांना नोकऱ्या लागतील त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाहिजे आमचं म्हणणं आहे की आमचे शाबूत ठेवा बीड मध्ये जाळपो झाली पोलिसांचे रस्ते रोखले गेले या आधीच्या अठ्ठावन्न मोर्चा आंदोलनाला पाठिंबा दिला होता विधानसभा अध्यक्षांना जे वाटलं तो निकाल त्यांनी दिला असल्याचं समर्थन छगन भुजबळ यांनी केलं आहे के जो साल एक ऐसा निकाल दिया है जजमेंट दिया है कि जो लोगों ने उज्ज्वला लिया है उसको जो है केरोसिन की जरूरत नहीं, उनको सिर्फ केरोसिन नहीं देना चाहिए हमारे पास केरोसिन बहुत है जितना चाहिए उतना दे सकते हैं मगर कोर्ट के वो एक लकीर जो है वो निकालने की आवश्यकता है हम लोग कोशिश तो कर रहे हैं बाकी हमारे आजू बाजू के दूसरे जो स्टेट्स है राज्य है वहाँ केरोसिन दे रहे हैं अब महाराष्ट्र में ये मिल रहा तो हम तो, दिविदा दिविदा। तो चाहते हैं हम लड़ रहे हैं के व्यापार करने वाले हैं या उसमें उस धंधे में उन लोग भी जो पार्टी होकर खड़े हो, हो जाए कि भाई है आज जो मयक के ऊपर भी जो अगर लगता है केरोसिन तो नहीं मिल रहा ये तो हमारा भी तो दुख है तो हम क्या करें आज की समय मला असं वाटतं की तुमच्या मेळाव्या जर आलं तर आपलं राजकीय नुकसान होईल त्यामुळे ते तुमच्यापासून बऱ्याचदा मला काय माहिती नाही त्यांना काय वाटतं तुम्ही सांगितलं असं असू शकेल परंतु त्याचा दुसरा पण भाग आहे की ओबीसी जो विरोध करत असतील ओबीसी विरोधातील मेळाव्याला जे जास्त कर सपोर्ट करत असतील त्यांचं सुद्धा राजकीय नुकसान ओबीसी करू शकतात पण मग तो दुहेरी भाग आहे आता कोणाला काय आवडत कोणाचं काय आहे ते तुम्ही मात्र थेट विषय केला तुम्हाला राजकीय नको कारण मी पस्तीस वर्ष लढतोय काय आणि मला माझ्या राजकीय भविष्याची परवा नाही आहे मला माझ्या मंत्रिपदाची परवा नाही माझ्या आमदारकीची परवा नाही राजकारणात पुढे काय होईल मला जी काही परवा नाही ज्यांना त्याची फार काळजी वाटते ते त्याचा विचार करत आहे नुकसान करून गेला नाही मला हाऊस आहे म्हणून तुम्हाला बुझवाच पाहिजे मी तो आऊंगा <laughs> मी तो आया तुमचे बिळची दौरे जे आहेत ते वाढलेले आहेत त्यामुळे त्यांची दोऱ्या उघडी सायको वाढ बऱ्याच तुम्ही पण आयल सुट दोरे लाखा लाखात मट झालेले तर आता आपला जो अलिकरचा ह्या सात रेनामा मध्ये दुसरा दोरा आहे पहिला जो आहे तो फक्त जे झाडपळ केली त्यांचे घर पाले

ये कोई हरकत नहीं है कोई प्रॉब्लम नहीं है और तो बहुत अंदर है तो फिर वहाँ जो लाखों लोग जो है मीटिंग में जमा हो गए वहाँ लेट हो गए वो भी तो देखना चाहिए और मैं तो मैं सोचता हूँ कि सब लोग जो है आंदोलन करना चाहिए कैंडल मोर्चा निकालना चाहिए सब लोग अपने अपने ढंग से जो गाँव गाँव में जो अपना अपना काम करना चाहिए मगर जहाँ ओबीसी की मीटिंग है वहाँ भी तो हाजिर होना चाहिए कभी लोगों का जो है अभ्यास होगा कि का काय समजणार शिवसेनेचा निकाल लागतो सर आज बीड मध्ये एलगार मेळावा आहे तिकडे सुद्धा मोठी गर्दी होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय काय भूमिका आहे काय भूमिका मांडणार आहे मला तुम्ही सांगा की आता मेळाव्यामध्ये मी जी काही भूमिका मांडणार आहे की आता तुमच्या समोर मांडले तेव्हा मेळावा घेऊन काय फायदा त्याच्यामुळे तुम्ही मिळाले या ना तिथे काय आहे मिळाले पर्याय सांगा मग इथे सांगितलं तर मेळावा मध्ये बीडचे मेळावे पण असं आहे की बीड मध्ये जे आहे ती जाळपूळ झाली अनेकांचे जे आहे घरा दरावर हिल् करण्यात आले हॉटेल हल्ले करण्यात आले वेचून लोकांची घरं जे आहे पेटवण्यात आली जीव धोक्यात घालण्यात आले त्या घरातल्या लोकांच्या बायका मुळांचे आणि पोलीस काही हतबल झाले होते पोलिसांचे रस्ते रोखले फायर ब्रिगेडचे जे ज्या गाड्या त्यांचे रस्ते रोखण्यात आले अतिशय पद्धतशीरपणे जे केले गेले आणि एक रौद्र स्वरूप जे आहे आए, या चळवळीला धारण करण्याचा प्रयत्न जो आहे करण्यात आला त्यापूर्वीच अठ्ठावन मराठा समाजाचे मोर्चे निघाले होते सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला आम्ही सुद्धा म्हटलं की त्यांचा प्रश्न आहे तो आपल्याला सोडवायला पाहिजे पण त्याप्रमाणे काही आपण बिलं तयार केली ऍक्ट तयार केले कायदे तयार केले कुठे ते अडचण निर्माण झाले तर त्याचा अर्थ असा नाही की ताबडतोब जे आहे हे घर पेटणार एक लक्षात घ्या की ओबीसी आरक्षण मिळायला सुद्धा काय वर्ष दोन वर्षात नाही म्हणाला तो चोपन्न टक्के लोक देशातले त्रेसष्ट टक्के लोक आहेत त्याच्यामुळे सोमवारी आहे त्याच्यामध्ये रामाशी आहे त्याच्यामध्ये लहान वासुदेव आहे अमुक आहे त्यांना त्यांचे पुराण शाळेत शिक्षण आम्ही आम्ही करू शकत नाही अशा सगळ्या अडचणीतून हा देश चालला हा देशाचं स्वातंत्र्य तुम्हाला एक एक मत सगळ्यांना आपण दिले खरं पण ह्या देशाच्या स्वातंत्र्याची काही संपत्ती निर्माण होती त्याच्यावर काही ठराविक लोकांचा अधिकार आहे का त्याच्यावर सगळ्यांचा अधिकार आहे सगळ्यांचा अधिकार शेवटच्या माणसापर्यंत त्याचा अधिकार आहे हा देश सगळ्यांचा आहे मालक सगळे आहे ठराविक ठराविक लोक सगळ्यात जेव्हा फायदा स्वतःकडे घेतील आणि दुसऱ्याला काही देणार नाही अशा देश पुढे नाही जाऊ शकत मोदी साहेब सुद्धा सांगतात सबका विकास विकास तो रस्त्यावरचा आहे त्याला घडणार नाही शिक्षणाचा पत्ता नाही त्याचा सुद्धा विकास त्याचा विकास हा पहिला बघितला पाहिजे नंतर बाकी त्यांचा विकास कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न उपस्थित केला गेला तर त्या ठिकाणी असा निर्दय केला जातोय की जो मुंबईला जाण्या कूच करण्याचा काही निर्णय घेतला त्याला विरोध केला जातो कारण काही गोष्टी त्या घडल्या तुम्ही सांगितलं बीडीमध्ये घडलं बऱ्याचशा गोष्टी घडल्या होत्या काय ग्रह करते परंतु असं नाही की ते करू शकतात आंदोलन आणि ओबीसी काही धडकू शकत नाही असं नाही हे लक्षात ठेवलं आणि त्यांना मला पुढे सांगायचं की त्यांच्या राजकीय भविष्याचा विचार करायला पाहिजे मग ती एखादी व्यक्ती असेल पुढारी असेल किंवा पक्ष असेल ओबीसी दलित आदिवासी अल्पसंख्याक या सगळे जे आहेत वाट बघता की तुम्ही काय निर्णय घेता आणि कुठल्या रस्त्याने जाताय कुणावर अन्याय करताय याची संपूर्ण संपूर्ण अभ्यास जे आहे ती सगळी मंडळी करतात आणि ती ऐंशी टक्के आहे त्यामुळे ज्यांना पक्ष चालवायचे त्यांनी सुद्धा याचा नीट विचार करा वीस तारखेला विरुजी मुंबईला जाणार त्याच्या संदर्भातली तयारी जी आहे तर ते सांगतात येणार कसं आता मला चौपन्न टक्के ओबीसी वीस टक्के दलित आदिवासी चौऱ्याहत्तर टक्के तीन टक्के ब्राह्मण तर नक्की चौऱ्या तके सत्त्याहत्तर टक्के मग जैन आहेत अमुक आहे अमुक किती टक्के झाले किती आता जर बारा कोटी जर लोकसंख्या असेल तर वीस टक्के म्हणजे किती झाले अडीच कोटी त्याच्यामध्ये अर्थिक कुंजी आहेत की yeah. ना ते पण होते म्हणजे किती झाले आणि सगळे सव्वा कोटे रोग जे आहेत संपूर्ण काम रोजी रोटी मुंबईत येणार आहे त्यांचं म्हणणं आहे बघू तीन कोटी येत आहेत तर तीन लाख येत आहेत सकाळपासून प्रयत्न सुरू होते ते दे व्ही पी सिंग साहेब साहेबांपर्यंत त्याच्यानंतर सुद्धा सुप्रीम कोर्टाला जे पंचेचाळीस चाळीस पन्नास वर्ष जे आहेत आम्हाला आणि अजूनही लढावं लागतं सहजासहजी नाही म्हणा त्यामुळे तर ठीक आहे त्याचा तुम्ही काही पाच सात वर्ष दहा वर्षामध्ये जे प्रयत्न करता प्रयत्न करत राहिले पाहिजे कुठेतरी मार्ग निघेल पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही लोकांचे घर पेटवाल आणि एक एक प्रकारचं जे आहे असं स्वरूप धारण करा की राज्यामध्ये आता जर दिलं नाही आता राज्य पेटवून टाकू आणि लोकांना घाबरवून ठेवू हे बरोबर नाही त्याच्यामुळे जे आहे की या राज्यामध्ये इतर समाजाचे लोक सुद्धा मोठ्या प्रमाणावर मराठा समाजातील लोकांना सुद्धा हे मान्य नाही आहे मराठा समाजाचे लोक सुद्धा म्हणतात की आम्हाला वेगळं आरक्षण द्यावं मराठा समाजाचे सगळे लोक म्हणत नाही की आम्हाला ओबीसी मध्येच आरक्षण द्यावं परंतु ज्यांचा अभ्यास नाही अशा काही नेते निर्माण झालेल्या ज्यांना आरक्षण कशासाठी आहे हे कळत नाही ज्यांना असं वाटतं की आरक्षण हा गरीबी हाताचा कार्यक्रम आहे ज्यांना असं वाटतं की उद्या आरक्षण मिळालं तर शंभर टक्के आपल्या मुलांना ज्या नोकऱ्या फटाफट लागल्याच असं नाही ते ज्यांना समजत नाही ते अशा विषयावर जे आहे राम पेटवतात आंदोलनाबद्दल आमचं काही म्हणणं आंदोलन करायला नाही सगळे समाज कायदा हातात घेऊन नाही त्यासाठी आमच्या त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाहिजे आहे आमचं म्हणणं आहे की आमचं शाबूत करा